लाडक्या बहिणींसाठी दोन महत्त्वाचे अपडेट. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेत मोठा गैरप्रकार उघडकीस आला आहे. पात्र नसतानाही दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. यामुळे सरकारचे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी संबंधित महिलांचा मासिक दीड हजार रुपयांचा लाभ तातडीने बंद करण्यात आला असून त्यांच्याकडून रक्कम वसूल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत याबाबत लेखी उत्तर देताना ही माहिती दिली. त्या म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेचा उद्देश गरजू महिलांना आर्थिक मदत देणे हा आहे. मात्र शासकीय सेवेतील महिलांनी पात्रता नसतानाही या योजनेचा गैरफायदा घेतला. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. दोषी आढळलेल्या कर्मचाऱ्यांकडून संपूर्ण रक्कम वसूल केली जाईल आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईही होईल. तर दुसरी महत्त्वाची अपडेट, लाडक्या बहिणींचा जून महिन्याचा बारावा हप्ता तीस जूनपासून महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असून यासाठी सरकारने तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. यामुळे लाखो महिलांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याबाबत उत्सुकता असून जून आणि जुलैचे हप्ते एकत्र मिळतील अशी चर्चा होती. मात्र सरकारने केवळ जूनचा हप्ता वितरित केला आहे. मीडिया रिपोर्टनुसार तेरावा हप्ता जुलैच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. तुमचा बारावा हप्ता जमा झाला का? कमेंटमध्ये कळवा.